गांधीजी म्हणजे सत्य आणि अहिंसेचा आविष्कार. गांधीजी म्हणजे सत्य आणि अहिंसेचा आविष्कार. गांधीजींनी सत्य, अहिंसा, शांतता व स्वदेशीचा स्वीकार करून भारतीय जनतेचे ऐक्य वाढविले. त्यांनी साधी राहणी व उच्च विचारसरणी या तंत्राचा अवलंब करून गोरगरीब जनतेच्या मनात आदराचे स्थान मिळविले. सत्याग्रहाचा शस्त्र घेऊन महात्मा गांधी स्वातंत्र्याचा लढा लढले. सत्याग्रहाचा शस्त्र घेऊन महात्मा गांधी स्वातंत्र्याचा लढा लढले. अहिंसेने स्वतंत्र मिळविणारे ते जगाचे प्रेरणास्थान ठरले. अहिंसेने स्वतंत्र मिळविणारे ते जगाचे प्रेरणास्थान ठरले. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान. जय जवान जय किसान ही घोषणा देऊन देशवासियांचे बळ सेनादलामागे उभे करणारे, युद्धात पाकिस्तानला खडा चारून भारताचा मान व शान जगात वाढविणारे असे स्वाभिमानी, विनयशील, कणखर परंतु उदार मनाचे थोर देशभक्त म्हणजे लालबहादूर शास्त्री. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे झाला. ते गांधीजींच्या विचारांनी नेहमी प्रभावित होत असत. इसवी सन 1942 मध्ये झालेल्या भारत छोडो आंदोलनात त्यांनी महत्वाची कामगिरी बजावली होती. सन 1942 मध्ये झालेल्या भारत छोडो आंदोलनात त्यांनी महत्वाची कामगिरी बजावली होती. लालबहादूर शास्त्री हे आदर्श स्वातंत्र्य सैनिक तर होतेच, परंतु त्यांचे विचार, त्यांची बुद्धिमत्ता अद्वितीय होती. देशभक्त व सशक्त मूर्ती ती लहान, देशभक्त व सशक्त मूर्ती ती लहान, देशसेवेसाठी ज्याला भूक न तहान, देशसेवेसाठी ज्याला भूक न तहान, लालबहादूर शास्त्री हे भारताची शान, लालबहादूर शास्त्री हे भारताची शान. जय जवान जय किसान हा दिला नारा, जय जवान जय किसान हा दिला नारा, पाकिस्तानला धूळ चारून शिकविला धडा सारा, पाकिस्तानला धूळ चारून शिकविला धडा सारा. साधी राहणी व उच्च विचारसरणीचा हा तेजस्वी हिरा, वंदन भारतरत्न शास्त्रीजींना, जे देशभक्तीचा सदैव चमकता तारा, जे देशभक्तीचा सदैव चमकता तारा. लालबहादूर शास्त्री नेहमी म्हणत असत की कठोर मेहनत ही प्रार्थने समान आहे. अशा उदार मनाच्या थोर देशभक्ताने भारतीय संस्कृतीचे खऱ्या अर्थाने प्रतिनिधित्व केले. असे हे थोर पुरुष राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांना विनम्र अभिवादन करते व इथेच थांबते. धन्यवाद.